हे आहे महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क. बातमीसोबतच सामाजिक, शैक्षणिक आणि मनोरंजनाचं महान नेटवर्क. नांदेड जिल्ह्यातील माळेगाव यात्रा या गावी झालेल्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या विटंबनेचे पडसाद महाराष्ट्रभर पाहायला मिळाले. शिर्डीमध्ये सुद्धा स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष तथा युथ रिपब्लिकनच्या वतीनं शिर्डी पोलीस स्टेशनला या संदर्भातील निवेदन देण्यात आलंय. स्वारीपचे अहमदनगर जिल्हाध्यक्ष शिमोन जगताप यांनी या निवेदनासंदर्भातची अधिकची माहिती दिली आहे.
आज शिर्डी पोलीस स्टेशन या ठिकाणी स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं जिल्हा नांदेड, तालुका लोहा येथील माळेगाव यात्रा या गावी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची विटंबना त्या ठिकाणी काही समाजकंटकाकडून करण्यात आलेली आहे. त्याच्या निषेधार्थ या ठिकाणी शिर्डी या ठिकाणी माननीय पोलीस निरीक्षक साहेब यांना निवेदनाद्वारे या ठिकाणी स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं, तमाम आंबेडकरी समाजाच्या वतीनं तीव्र असा निषेध नोंदवण्यात आलेला आहे. या घटनेमुळं समाजामध्ये तेढ निर्माण होऊ शकते. या अशा घटनेचा शासनाने वेळीच बंदोबस्त करावा, अन्यथा स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं संपूर्ण जिल्हाभर या घटनेच्या निषेधार्थ व दलितावर होणाऱ्या अन्याय अत्याचाराच्या निषेधार्थ तीव्र असे आंदोलन करण्यात येईल, याची प्रशासनाने नोंद घ्यावी.